गणेशोत्सवात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी डीजेऐवजी पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, अशी सूचना पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी केली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची पोलीस ठाण्यात बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे अध्यक्षस्थानी होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार, संदीप दरवडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक के. के. पाटील म्हणाले की गणेशोत्सवात सर्वोच्च न्यायालयाच्या नियमांचं पालन करावे. ध्वनी प्रदूषण होणार नाही याची काळजी प्रत्येक मंडळाने घ्यावी. गुलालाचा वापर पूजाविधीसाठी मर्यादित स्वरूपात करावा. प्रत्येक मंडळानं रीतसर परवानगी घ्यावी. परवानगी ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही पद्धतीनं घेता येणार आहे. वर्गणी जमा करताना कोणावरही जोर जबरदस्ती करू नये. मोठ्या मंडळांनी धर्मादाय आयुक्तांची परवानगी घ्यावी. वाहतुकीस अडचण होईल अशा जागेवर गणपती मूर्तीची स्थापना करू नये. प्रत्येक मंडळानं CCTV camera लावावे. विजेचे अधिकृत कनेक्शन घ्यावे. रात्रीच्या वेळी मंडळांनी सदस्यांची नेमणूक करून गणेश मंडळाच्या मंडपावर लक्ष ठेवावे. पोलिसांकडून प्रत्येक होमगार्ड देण्याचा प्रयत्न केला जाईल. पुरुष आणि महिलांसाठी स्वतंत्र दर्शन रांगेची व्यवस्था करावी. इतर धर्माचा अपमान होईल असे देखावे सादर करू नये. मिरवणुकीत आक्षेपार्ह गाणी वाजवू नये, अशा सूचना त्यांनी केल्या. यावेळी विविध विषयांवर चर्चा झाली.
शिरपूर शहर पोलीस स्टेशनला आगामी गणेशोत्सव व इतर सणांबाबत महत्त्वाची गणेश मंडळाच्या विशेषतः पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची मिटिंग घेण्यात आली. त्यामध्ये शिरपूर शहराचा आदर्श गणेशोत्सव कसा असावा या अनुषंगाने सर्व गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना काही सूचना मी आणि पोलीस निरीक्षक शिरपूर शहर यांनी केलेल्या आहेत. तसेच त्यांचे गणेशोत्सवाबाबतचे काय काय नियोजन आहे त्याबाबतसुद्धा आम्ही माहिती घेतलेली आहे. गणेश मंडळ पदाधिकारी व पोलीस प्रशासन यामध्ये विचारांचं आदानप्रदान व्हावं आणि एकोप्याने जातीय सलोखा टिकून शिरपूर शहराचा गणेशोत्सव 2024 यावर्षी एक चांगला आदर्श रीतीने साजरा व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही सर्व गणेश मंडळ पदाधिकारी यांना आज मार्गदर्शन घेतलं आहे, त्यांच्याशी हितगुज साधलेला आहे.